रामचंद्राच्या अयोध्येतल्या प्राणप्रतिष्ठापनेच्या दिवसानिमित्त संपूर्ण भारतवर्षामध्ये प्रचंड चैतन्याचं, आनंदाचं वातावरण आहे. आज तुम्ही बघितलं असेल, संबंध सोलापूरमध्ये विविध ठिकाणी सर्व मंडळाच्या माध्यमातून प्रभू रामचंद्रांची पूजा होते. हा दिवस 500 वर्ष त्या लोकांना आजच्या दिवसाची वाट बघत होते, तो आज हा सुवर्ण दिवस आलेला आहे. संपूर्ण भारतीय माणूस आज सुखावलेला आहे. सर्वांना प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. राम मंदिर, अयोध्या राम मंदिर हे बाळासाहेबांचं स्वप्न होतं. आज बाळासाहेब असेल तर काय असतं?
खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं हे मनापासूनचं स्वप्न होतं की अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठापना व्हावी आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं कारसेवक म्हणून बाळासाहेबांनी त्यावेळेस बरेच शिवसैनिक बाळासाहेबांच्या आदेशाने त्यावेळेस अयोध्येला गेले होते. आज जर बाळासाहेब असते तर खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठा आनंद बाळासाहेबांना झाला असता आणि बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना सुद्धा आज तितकाच आनंद आजच्या या घटनेने होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.